हॅलो.
हो.
सचिन दादा का?
हा, बोलतोय.
दादा, माझा एक म्हणजे आधी मला एक नंबर भेटलेला, मग ते दादांनी तुमचा नंबर दिलेला.
बरं बाळा, काय नाव तुझं?
रोहित नारायण मराठे बोलतोय सोलापूरवरून.
कुठून बोलतोय? सोलापूर.
सोलापूर.
अच्छा, कोण नंबर दिला तुला?
अ, दादा, मी टायगर ग्रुपमधनंच नंबर काढलेला एक दादांचं, त्यांचं नाव मला आठवण
बरं ठीक आहे, चला ठीक, काय हरकत नाही. कोणी नंबर दिला काय काय हरकत नाही. काय विषय बोल.
हां हां. दादा, माझे बजाज फायनान्समधनं गाडी घेतलो होतो मी.
ओके.
मग फक्त मागच्या महिन्याचे 2 हप्ते तटलेले दादा.
ओके.
मग 2 महिना 2 दिवसाखाली रिकव्हरीचे माणूस असते ना, त्यांनी येऊन गाडी देऊन घेऊन गेला घरापाशी येऊन.
हं,
मग मम्मी घरचे पण होते, मम्मी वगैरे सगळे.
हं,
मग दादा, मग त्यांनी 2 दिवसाचा टाइम दिला मला.
हं.
कुठलं नोटीस पाठवलं नाही घरी की तुम्ही एक हप्ता 2 हप्ता नाही भरला तर आम्ही डायरेक्ट गाडी फोर क्लोजला म्हणजे काढणार विकायला.
ओके.
मग आता मी दादा त्याला काल त्यांनी मला 6 वाजता टायमिंग दिला होता.
हं,
तर मी त्याला 5:30 वाजता कॉल केलेलो.
हं.
13,290 रुपये भरायचे होते.
ओके.
तर माझ्याकडे फक्त 1200 रुपये कमी होते. तर मग मी त्याला विचारलो की दादा, नेक्स्ट EMI मध्ये ते 1200 भरलो तर चालेल का? मग तो नाही म्हणला. मग मी म्हणलं ठीक आहे दादा, मी अजून अर्धा तासात 1200 रुपये ऍडजस्ट करून मी तुम्हाला 6 वाजता कॉल करतो.
हं.
मग मी दादा त्याला काल 6 वाजेपासून कॉल, म्हणजे संध्याकाळी 6 ते काल 12 पर्यंत मी कॉल केलो, तर त्यांनी रिसीव्ह केला नाही माझा कॉल.
गाडी कुठे आहे?
गाडी त्यांनी आता गोडाऊनला लावले दादा. आता मी 13.
गाडी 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 उडून घेऊन गेलीत का?
हा दादा.
कधी?
मग आता
हप्ते हप्ते भरायच्या अगोदरच?
हा, म्हणजे 2 EMI तटले होते ना म्हणून मग हो दादा, आणि कुठलं नोट
म्हणजे दोनच दोनच हप्ते आहेत ना? दोन हप्ते दोन हप्त्यामध्ये उचलत नाही ना गाडी बाळा.
नाही दादा, तेच उचललेत माझी दादी दादा माझ्याकडे सगळे प्रूफ पण आहे दादा. मी आता तुम्ही जिथं म्हणेल ना, मी तुम्हाला दाखवायला पण मी येतो दादा वाटलंच.
काय काम करतो बाळा तू?
मी इथं झोमॅटोमध्ये डिलिव्हरी बॉयचं जॉब करतो.
कुठला आहे प्रॉपर तू? सोलापूरचाच का?
येस सर, हां.
पप्पा काय करतात? आई वडील तुझे?
हां सर.
आई वडील काय करतात तुझे?
मम्मी, पप्पा असं ते लग्नात वगैरे स्वयंपाक बनवतेत आणि मम्मी घरीच असतीये.
बर, तू मोठा आहे.
हो दादा, एकटंच आहे मी.
झोमॅटो शिक्षण
10th झालंय दादा.
चालू आहे. वय किती आहे?
वय 22 चालू आहे.
22. बहीण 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 मोठी केला नाही?
नाही, सिस्टर वगैरे एकटं आहे.
एकटा आहे का? ऐकून घे बाळा, घाबरू नको. पण मला तुला एवढं सांगणं आहे की दोन EMI मध्ये उचलत नसतात बजाज फायनान्स गाड्या. कुठल्याही फायनान्स दोन EMI मध्ये उचलत नसतात.
तर पण पण दादा, त्यांनी उचललेत, माझ्याकडे सगळे प्रूफ पण आहेत.
ओके.
आणि त्यांनी जेव्हा माझ्याकडनं डॉक्युमेंट्सवर हे सिग्नेचर घेतले होते ना, त्याच्यामध्ये रूल्स आज मी शोरूम मध्ये बघितलो, त्याच्यामध्ये रूल्स मध्ये पण नाही आहे दादा की आहे ना, जर तुमचा एक नाही तर 2 EMI तटलं तर गाडी वडून घेऊन गेल्यावर तुम्हाला पूर्णच क्लोज करा.
हं, हं.
त्याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन मध्ये पण तसं नाही आहे.
आता काय म्हणतात त्याने?
त्यांनी म्हणते आता जेवढी रक्कम राहिली आहे फक्त आता मी दंडासहित भरतोय 13,290.
बर.
ते नाही म्हणत आहे आणि गाडी पण देत नाही आहे.
काय म्हणतात?
1,15,000 रुपये भरा म्हणते.
कशाबद्दल?
पूर्ण फोर क्लोज करा, मग गाडी देत आहो. म्हणजे आता माझे.
कोण रेपोवाले आहे का फायनान्सवाला आहे?
हा.
रेपोवाला आहे, रिकव्हरीवाला आहे का फायनान्सवाला आहे म्हणतो?
हा, हे रिकव्हरीवाला आहे, रिकव्हरीवाला.
रिकव्हरीवाला, अच्छा. कुठल्या फायनान्स आहे ते?
हा, बजाज आहे.
बजाजचं आहे का?
हो दादा.
बर.
दादा प्लीज थोडं बघा की दादा, मी पण झोमॅटोमध्ये इकडं तिकडं काम करूनच गाडी घेतलेली होती दादा.
बर, काम करून गाडी घेतली का बाळा?
हो दादा.
कुठली गाडी?
NS 125 आहे.
स्कूटी आहे का?
पल्सर आहे, पल्सर दादा, नाही.
20?
125 पल्सर.
अच्छा, 125 CC.
हा दादा.
125 CC.
हो दादा.
Okay okay. अच्छा, आता काय म्हणतोय, पूर्ण पैसे भरा आणि गाडी घेऊन जा म्हणतो का?
हो, फोर क्लोज करा. आता मी ते 13,290 घेत नाही. आणि दादा कुठलं नोटीस नाही, घरी पण नोटीस पण आलं नाही आणि कुठला मेल पण आला नाही मला अजून की मला नोट म्हणजे तुम्ही जर हप्ता भरला नाही तर तुमची गाडी उचलण्यात येईल. ते उचललेत ते मान्य करतो दादा. आता मी हप्ता भरायला तयार आहे, तर त्यांनी नको म्हणा लागलेत घ्यायला.
ओके. कुठल्या कुठल्या एरियामध्ये राहतो तू?
मी इथं मित्रनगर शेळगीला राहतो दादा.
शेळगीला असतो का?
हो दादा.
ओके. चुकीचं आहे ना, 2 हप्त्यामध्ये गाडी उचलणं हे खूप चुकीचं आहे.
हो दादा, असं जर दादा तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही, मी त्याला तुमच्यापाशी घेऊन पण येऊ शकतो किंवा कॉलवर पण बोलू शकतो. फक्त दोनच हप्ते तटलेत, माझ्याकडे स्टेटमेंट पण आहे दादा.
EMI कितीच आहे?
5,670.
5,670 रुपयाचे 2 EMI थकले आणि त्यामधून फक्त रेपो लावून काय दंड लावून किती?
13,290.
ओके. अच्छा, आता काय म्हणतात?
आता त्यांनी म्हणतात दादा मी 13,290 नाही, आता 1,15,000 रुपये 709, 1,15,790 रुपये लागणार म्हणे.
हम्म.
मग दादा प्लीज, मी तर आता मी करून खाणार आहे, पण गाडी तर सर दादा माझी जाईल ना 2 हप्त्यासाठी फक्त दादा. मी तर कालपासून त्याला कॉल करतोय, पण म्हणजे हप्त्यासाठी पण तो उचलला नाही.
तू खरं बोलतोय ना? दोनच EMI आहेत ना?
हा सर, दादा स्टेटमेंट पण आहे दादा तुमचा, हा व्हॉट्सअपला असलं तर मी पाठवू पण शकतो.
गाडी कधी काढलाय तू?
हा, पाडवेला दादा.
पाडवेला का?
हा, ह्याच्या आधी पण माझी बाउन्स चार्जेस म्हणजे 3 तारखेचा हप्ता होता ना, तर 3 तारखेला कट नाही झाले, मग 4 तारखेला मी दंडासहित भरलेला आहे ह्याच्या आधी पण.
हम्म. हम्म. ओके.
पण हे दोनच हप्ते आहेत दादा, सगळं प्रूफ पण आहे दादा माझ्याकडे.
बर, ठीक आहे, ठीक आहे. सांगा नंबर त्यांचा.
हा, एक मिनिट हा दादा.
काय नाव त्याचं?
हा, सागर वाघमारे.
सागर वाघमारे. आणि तुझं काय नाव?
हा, माझं रोहित मराठे.
रोहित मराठे म्हणल्यावर ओळखील ना ते ना?
हो दादा, आणि ते दोघं जण ना फिरवा लागलेत दादा. एक ते लातूरमध्ये आहे, ते तुमच्यासारखे एक दादा आहेत ना, त्यांनी बोलले होते, त्याला बोलले होते, त्यांनी फिरवा फिरवी करा लागले दोघं जण.
मी आता जे कोण आहे ते ऍक्च्युली मेन त्याचा नंबर दे, त्याच्या आईला घोडे लावतो चांगलाच. असे जर तुझ्यावर अन्याय करत असेल ना, मग चांगले घोडे लावतो मी.
हा सर, हे जे घेऊन गेलेला आहे ना त्याचा नंबर देऊ का दादा?
हा.
7276.
72 76.
60
हां.
07 42.
हं. तुझं नाव रोहित मराठे आणि त्याचं नाव?
हा, त्याचं नाव सागर वाघमारे.
ओके. हॅलो.
हॅलो.
सागर वाघमारे बोलतोय का?
हां बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्राचे.
हां बोला की.
ते रोहित मराठे, त्याचा काय विषय?
त्यांनी पोलीस चौकीला गेलते की, पोलीस चौकीत पण बोललोय त्यांना.
अच्छा, तुम्ही कुठले फायनान्सचं काम करताय तुम्ही?
बजाज फायनान्स.
अच्छा, किती वर्षाला काम करताय?
मी 5-6 वर्ष झाली काम करतो.
सोलापूरमध्ये कुठे असता?
बुधवार पेठला.
अच्छा, बरं ठीक आहे. असं 2 हप्त्यावरती 2 EMI वरती गाडी उचलतात का?
एक EMI ला पण उचलतोय आम्ही.
नाही दादा, आता माझे पण आमचे आमचे पण जे जे एंटरप्राइजेस, आम्ही पूर्ण भारतभर काम करतोय टायगर ग्रुपचं.
हां.
आमचे कमसे कम 5-5 हप्ते झाल्यावर गाडीचे EMI उचलत नाही ते. हँड सेटलमेंट करतात, कोणी गोडीत बोलतात.
नाही नाही नाही, बजाजला उचलतो आम्ही.
तो मुलगा तो मुलगा सोलापूरचाच आहे, गरीब आहे त्याचं. हँड आपलं तो त्याच्या हातावर पोट आहे त्याचं आणि तुम्ही त्याला हे 2 EMI वरती डायरेक्ट उचलताय आणि त्याने पैसे पण भरायला तयार आहे आणि त्याची गोष्टी तुम्ही ऐकून घेत नाही मला चुकीचं आहे ना.
नाही, त्यांना आम्ही टाइम दिला होता, त्या टायमिंगमध्ये नाही झालं, त्यांनी कंपनीला गाडी लावून घेतली.
मित्र, आम्ही काय म्हणतोय, थोडं कंडिशन समजून घ्यायचं असतात काय पण थोडंसं फायनान्शियल व्यक्ती कोणाची का नाही.
कंडिशनचं आम्ही समजून, सगळं समजून कंडिशनचं बघितलं ना, त्यांच्या घरच्यांनी ते एवढं हे केलं तरी पण आम्ही त्याला काय बोललो नाही मी.
नाही नाही, बजाजचं पण मला पण माहित आहे कुठलंही.
हां, कंडिशनचं मी त्याला माझ्या ह्याच्याने मी त्याला काहीच बोललो नाही, मी काय केलं पण नाही तसं.
अच्छा. हा, 2 EMI वरती नाही ना कुठले असं दोन कुठल्याही कुठल्या ह्याच्यामध्ये आहे फायनान्सचं 2 EMI वरती गाडी उचलायचं?
काय नाही, बकेट एक्सला गाड्या उचलतात.
हा,
बकेट एक्सला गाड्या उचलतात.
बकेट एच ला?
हा.
कुठल्या बकेटला? दोन बकेटला उचलतात का?
एक्स एक्स चालू.
नाही नाही नाही, हे नाही नाही, असं नाही.
चालू.
चालूवरती उचलता म्हणल्यावर, चालू हप्त्यावरती उचलता म्हणलं गाडी काढून काय फायदा?
नाही, जे बजाजचं आहे तेच सांगालो तुम्हाला. बजाज एक्स गाडी चुकीची माहिती देत नाही मी, कस्टमरचे नाव, ॲड्रेस, नंबर सगळे देतो तुम्हाला.
नाही नाही मित्रा, हे चुकीची माहिती देतोय तू. मी पण त्यामध्येच रंगाळलेला आहे.
गाड्या गोडाऊनमधनं सेल पण झाल्या गाड्या.
सेल पण झाले?
हां.
अच्छा, मग आता त्यानं पैसे भरतोय त्याच्यात देऊन टाका ना त्याला गाडी.
ते फोरक्लोज केल्याशिवाय देता येत नाही म्हणाले वरचे.
काय काय?
फोरक्लोज केल्याशिवाय देता येत नाहीत म्हणतात त्यांचे, त्यांना बोललो की मागाशी.
मग तू पूर्ण पैसे भरा म्हणता म्हणता 1,15,000 रुपये भरा म्हणतात, ते कुठून भरणार ते पूर्ण?
ते आता वरूनच जे आहे ते.
बरं ठीक आहे. तुमचं कुठे आहे बजाज फायनान्स ऑफिस तुमचे सोलापूरमध्ये?
हा,
जे कोण तुम्हाला जे कोण म्हणतायत ते कुठे आहे तुमचं ऑफिस ते?
आमचं थर्ड पार्टी लोकेशन कलेक्शन चालतंय बजाजचं.
थर्ड पार्टी नाही, थर्ड पार्टी डायरेक्ट मी फायनान्सलाच उद्या तुमच्या ऑफिसलाच भेट देतो मी. काय ते सगळं पूर्ण डायरेक्ट लाईव्ह मी लाईव्हलाच टाकतो उद्या, फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्राम सगळं टाकतो मी.
मग तेच पुण्या पुण्या
सगळे माझी कमिटी घेऊन येतो. ठीक असं म्हणतोय ना तू, मला फक्त ऑफिसचं लोकेशन सांग मला बजाज फायनान्स तुझं.
चाल. मग तेच सांगतो साहेब, बजाज फायनान्सचं थर्ड पार्टी लोकेशन इथं थर्ड पार्टी कलेक्शन चालतंय सोलापूरला.
अच्छा.
बजाजचं मेन ऑफिस आहे पुण्याला.
नाही नाही, मग हे थर्ड पार्टी म्हणल्यावर तुम्ही हे सेटलमेंट करण्यासाठी मागताय पैसे, चुकीचं आहे.
कोण?
त्यामध्ये पण मी तेच काम करतोय नसते असं.
हो चालतंय साहेब, ते त्यांना नंबर दिलेला आहे, त्या साहेबांना बोलून घ्या म्हणून सांगितले त्यांना.
कुठल्या साहेबाला?
ते रोहित त्यांना.
कुठले?
तिथलं आमच्या साहेबांचा नंबर दिलेला आहे.
नाही नाही, तो मुलाला तो कोण लातूरचा आहे म्हणतात त्याला, कोण उलाढा फक्त हेराफेरी करतोय म्हणा, कधी तुमच्यावर टाकतोय म्हणा, तो तो सांगतोय मुलगा कधी तुमच्यावर टाकतोय म्हणे, कधी इकडे सांगतोय म्हणे.
कोण म्हणलं?
मी काय म्हणतोय, तो पैसे भरत असेल तर देऊन टाका ना, कशाला उगं.
साहेब, त्यांनी आता पोलीस चौकीला पण बोलवलं होतं, पोलीस चौकीत जाऊन बोलून आलोय त्यांना.
अच्छा.
हा.
पण 2 हप्त्यावरती मला तर लिगली जेवढे काम करतो मी आता 7-7-8 वर्ष झालं यामध्ये काम करतोय आम्ही पण, आणि आजपर्यंत पहिलीच केसेस बघायला होत. 2 बकेटवरती गाडी उचलायचं म्हणल्यावर. बजाज फायनान्सचे भरपूर बजाज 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 बजाज
त्यांना हजार वेळा भरा म्हणून सांगितले, त्यावेळेस भरले नाहीत, त्यावेळेस कोण बोललंच नाही त्यांना.
बजाज फायनान्सचे माझ्याकडे भरपूर येतात माझ्याकडे पूर्ण असे, पण आता
हा, मी त्यांना किती दिवस मागं लागलो होतो, जवळजवळ एक महिना होत आला मी त्यांना बोलतोय की भरून घ्या, भरून घ्या.
वाघमारे, मी काय म्हणतोय मित्रा,
मी त्यांना ते पण म्हणलं होतं की एकदा गाडी जमा झाली की नंतर मी काहीच सुद्धा बोलता येत नाही म्हणलं मला, जोपर्यंत तुम्ही नाही अपडेट.
मित्रा हॅलो.
हा.
ठीक आहे, मी पूर्ण गोष्टी तुझ्या ॲग्री करतोय. मी काय म्हणतोय, काय होत असेल तर देऊन टाक त्याला गाडी.
नाही नाही, मी बोललो की आता साहेबांना पण बोलून आले, माझ्याकडनं जेवढं होतं तेवढं मी टाकू शकतो मेल रेपो रिलीजसाठी, पण वरून अप्रुव्हल नाही आलं तर मी काय करू शकत नाही.
अच्छा. हां. मग सोलापूरला बजाज फायनान्स ऑफिस कसं काय नाही?
थर्ड पार्टी कलेक्शन चालतंय. पहिला कसं होतं, हे थ्री व्हीलरचं वेगळं, टू व्हीलरचं वेगळं आणि बजाज फिन्सर्व वेगळं होतं.
हां. अच्छा.
आता ह्या महिन्यात तिन्ही मर्ज झालेत, एकत्र आलेत.
हं. मग आता कुठल्या गोडाऊनला टाकला तुम्ही गाडी?
श्याम सुंदरम म्हणून आहे, गुप्ता दाल चावलच्या आतमध्ये.
अच्छा. मग आता तिथून गाडी कुठे सील होणार ते?
ते कंपनी करते त्याचं, हे असते व्हॅल्युएशन असते, कंपनी काढते.
अच्छा, मग आता दुसरं कोण आहे ते तुम्ही फोन करा म्हणताय, तर दुसरा व्यक्ती कोण आहे ते तुमच्या वरचे कोण आहे तो?
रोहिदास कांबळे म्हणून.
कुठला आहे तो?
ते लातूरला कलेक्शनला गेलेत. त्यांच्या अंडरखाली 3 जिल्हे आहेत, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर.
अच्छा, तर तुमचे त्यांच्या अंडर खाली 3 जिल्हे आहेत का?
मग त्यांनी इकडलं सोलापूरला कलेक्शन व्यवस्थित आहे म्हणून ते बाहेर जिथं प्रॉब्लेमॅटिक आहे तिकडे जाते ते.
बरं, ठीक. कुठले आहेत प्रॉपर ते?
प्रॉपर ह्याचे पंढरपूरचे.
ठीक आहे, कुठले का असं ना मला ठीक आहे, त्याच्याकडून तर काम होईल का?
त्यांना बोला म्हणलं की त्यांना कसं आहे, आम्हाला बोलता येत नाही जास्त ते.
हो, चालेल चालेल. मित्रा सांग, म्हणजे आपलं सोलापूरचं आहे ते आपलं सोलापूरच्या व्यक्ती करू दे ना, असं काय बाहेरच्या व्यक्तीला तुम्ही केलं तर चांगलं वाटेल, पण सोलापूरच्या व्यक्तींना असं करताय मला.
नाही नाही, आम्हाला जेवढं होतं तेवढं आम्ही करू शकतोय. त्यांना बोललोय पण मी ते.
ठीक आहे ठीक आहे, सांगा नंबर, ते कांबळेचा नंबर सांगा मला.
त्यांच्याकडे आहे की त्यांना.
नाही नाही, सांगा तुम्ही, सुमित तुम्ही सांगा. हॅलो.
एक मिनिट.
बोला बोला.
सायलेन्सर लागू दे, दुसरं लागू लागू. हा बोला.
हॅलो.
हा बोला बोला.
8888
88
78
78
16 38.
16 38. ओके. काय नाव यांचं पूर्ण?
Rohidas Kamble.
Finance कुठलं? बजाज फायनान्स काय कुठल्या पोस्ट होईल?
Bajaj finance.
कुठल्या कुठल्या पोस्ट होईल?
Bajaj finance. HM
HM आहेत का?
HM area manager.
Okay okay okay.
Hello.
Hello.
हा.
बजाज फायनान्स HR मध्ये बोलतात का?
हा.
बजाज फायनान्सचे HR बोलतात का म्हणलो?
हा, बजाज फायनान्स मधून बोलतोय.
अच्छा, नमस्कार.
नमस्कार.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा, बोला की.
ते रोहित मराठे म्हणून एका तुमच्या कस्टमरचं मला केस आले माझ्याकडे सोलापूरमधून. तुमच्या जे आता व्यक्ती तुमच्या एक्झिक्युटिव्ह सोबत पण बोललोय मी.
हा.
वाघमारेला सागर, सागर काय वाघमारे हो त्यांचं नाव.
हा, सागर वाघमारे.
हा, त्यांच्यासोबत. तर मला सांगा, तर बजाज फायनान्स मध्ये कुठल्याही फायनान्स मध्ये दोन बकेटवरती गाडी उचलतात का?
हो, नाही नाही, तसं नाही. आपल्याला बजाज फायनान्स मध्ये एक्स बकेटला पण गाडी उचलायला अथॉरिटी आहे.
अच्छा, कसं काय बरं?
आता काय चाललंय, आता काय झालंय, कंपनी त्यांचा EMI bounce झाला कस्टमरचा, कस्टमरला ऑटोमॅटिकली हे लिगल म्हणजे लिगल नोटीस कंपनी इनिशिएट करायला लागली आणि कस्टमरच्या घरी पोस्टानं जाते.
हं. ओके.
हा, मग तिथून 14 तारखेपर्यंत कंपनी टाइम देते. मग तिथून जर पेमेंट नाही भरलं 14 तारखेपर्यंत तर कंपनीला त्याच्या पुढून गाडी उचलायला अथॉरिटी आहे, भले ती एक्स बकेट असो किंवा NPA stage असो.
अच्छा, आणि ते कस्टमरला जे नोटीस नाहीच गेले असेल तर?
कसं? नाही नाही, असं ते ऐका ना, ज्यावेळेस त्यांचे EMI bounce झालेले असतात त्यावेळेस कंपनी त्यांना त्यांच्या मोबाईलवरती SMS द्वारे लिंक पाठवते लिगल नोटीसची आणि पोस्टा थ्रू पण तिथून इनिशिएट करते.
हं.
मग यांना पोचतो, यांना पोस्टा थ्रू समजा एखाद्या वेळेस जर नाही पोचलं तर कंपनी लिंकद्वारे कोण यांना लिगल नोटीस पाठवते, त्या लिंकवर ह्याला डाउनलोड करून घ्यावं लागतं. असं कंपनी काय विना हा हा
पण मी काय म्हणतोय दादा, आम्ही पण रिकव्हरचे माझे आपले टायगर ग्रुपचे जे जे एंटरप्राइजेस म्हणून येते, पूर्ण महाराष्ट्र नाही पूर्ण भारतभर चालू आहे आमची पण रिकव्हरीचं.
हा. हो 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 हो, माहित आहे ना.
पण असं नाही एवढं मला कस्टमर जे असतात तर दोन बकेटवरती गाडी उचलणं चुकीचं आहे. ते बजाज फायनान्स का त्यांच्या आईला झवाव का त्यांच्या गरीब लोकांच्या पूर्ण पोटावर पाय मारायचं काम आहे ना.
नाही नाही नाही, आता ते कसं आहे, त्यांनी वेळेवरती पेमेंट भरला तरी परेशानी आलं नसेल त्यांचे.
नाही नाही, दोन बकेटवरती नाहीच ना दादा. मी काय म्हणतोय, गरीब लोक असतात ते टू व्हीलरवरती काय तर पोटावर.
साहेब, मी समजू शकतोय, नाही नाही, मी समजू शकतोय, पण विषय काय आहे, आता कंपनीचे रूल्स रेग्युलेशन जे आहेत त्याच्या पुढे तर आपण जाऊ शकत नाही.
हा. सोलापूरमध्ये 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 कुठे ऑफिस आपली?
मी लातूरला असतोय.
सोलापूरमध्ये नाही का ऑफिस आपली?
नाही नाही, सोलापूरमध्ये नाही ऑफिस आपलं पूर्ण.
मी सोलापूरमध्ये असेल तर पूर्ण ऑफिसला तोडफोड करीन दादा, टायगर ग्रुपच्या माध्यमातून. कशामुळे माहितीये का, असे जर गोरगरिबावर अन्याय होत असेल तर आम्ही सोडणार नाही.
हा.
तो एक मुलगा गरीब फोन केलाय, तो मुलगा त्याच्या जीवावरती पोट पूर्ण घरबार चालतंय, 2-3 बहिणी आहेत त्याला.
हम्म.
आणि गाडी गाडी एक मिनिट ऐकून तर घ्या दादा फक्त माझं.
साहेब मला काय, नाही नाही नाही, मी समजू शकतोय. हा हा
तुम्ही करताय तुमचं काम बरोबर, तर माझं काम कसं काय माहितीये का, आता जे गोरगरिबावर अन्याय होतोय मला आम्ही सोडणार नाही.
हा
का बरं सोडणार नाही की अन्याय होतोय ना, चुकीचं आहे ना, असं कुठे आहे?
हा. नाही नाही सर, ऐका ना, अन्याय मी हा हा.
कायदा कायदा आहे का? कायद्यात असं आहे का सांगा तुम्ही? दोन बकेटवरती गाडी उचलणं म्हणजे मोठे मोठे ह्याच्यापेक्षा मोठे मोठे बँकेचे एक से एक बडकर बँकेचे.
सर, मी तुम्हाला आताच सांगितलं, बँकेमध्ये आणि फायनान्समध्ये खूप डिफरन्स आहे सर.
हम्म.
हा, फायनान्स बँकेमध्ये तुम्हाला तुमचं किती जरी रुकलं ना त्यांना
अहो पण दुसरे दुसरे पण फायनान्स ना, महिंद्रा फायनान्स आहे, TVS finance आहे.
सर याच्यामध्ये बँकिंग आणि फायनान्स मध्ये खूप डिफरन्स आहे.
हा. हम्म. आता बजाजमध्ये फायनान्स आहे, TVS finance आहे, नंतर महिंद्रा फायनान्स पण आहेत ना.
नाही नाही, आहेत अदर फायनान्स पण आहेत, पण मी तुम्हाला सांगितलं.
मुलगा तो रोहित मराठे म्हणून आहे, त्याचं फक्त 2च हप्ते फक्त पेंटिंग आहे.
हा
ते सागर वाघमारेला त्यानं सांगितलं मुलगा म्हणे की दादा मी फक्त अर्ध्या तासात तुम्हाला मी 1200 रुपये कमासलेले मी पाठवतो.
सर. हा हा
तर तो मुलगा काय केलं, पैसे आणायला गेला, लगेच गाडी उचलून आणली ती तुमची.
हा. नाही नाही, तसं नाही ना, तो विषय झालाच नाही. 2 दिवस झाला गाडी आणली होती, त्यांची गाडी गोडाऊन केली नव्हती, पण त्यांच्या रिक्वेस्टनुसार आपण 2 दिवस थांबवलं गाडी गोडाऊनला लावायचं.
बर.
पण त्यांच्या आपल्याला अथॉरिटी नाही कस्टमरची गाडी आणणे आणि बाहेर ठेवणे. आपल्याला गाडी गोडाऊन करणं हे गरजेचं असतं. कंपनीनं जर आमच्यावरती एखादं ऍक्शन घेतलं ना तर ते आमचं वाईट होतं. त्याच्यासाठी आम्ही गाडी गोडाऊनच्या बाहेर ठेवत नाही जास्त दिवस. त्यांच्या रिक्वेस्टनुसार आपण गाडी गोडाऊनच्या बाहेर ठेवली, पण त्यांनी काय केलं, 5 वाजता 6 वाजता फोन केला आमच्या एक्झिक्युटिव्हला, आमच्या त्या सागर वाघमारेला.
हं, हं, बर. हं.
मग फोन केल्याच्या नंतर त्यांनी 6 वाजता फोन नाही उचलला, कारण ऑलरेडी त्यांची गाडी गेलेली होती गोडाऊनला. मग 6च्या नंतर 5:30च्या नंतर गाडी गोडाऊन मध्ये घेत नाहीत, गोडाऊनचं गेट बंद होतं.
मी काय म्हणतोय, आता तो मुलगा पैसे भरायला तयार आहे, सगळे गेले, त्यांना सहकार्य करा त्या मुलाला, काहीतरी मार्ग काढून द्या.
हा हा. नाही, ऐका ना सर.
तो 2-3 बहिणी त्याचे, तो झोमॅटोचं काम करतोय म्हणतो, रडू रडून फोन करतोय तो मुलगा.
सर ऐका ना, आता मला तुमचा कमीत कमी मला 7वा फोन असेल सर त्यांच्या गाडीसाठी.
हं. नाही नाही, सातवा नाही, ते माझे मला वेळ भेटला नव्हता, आमच्या मित्र कंपनी तुम्हाला फोन केले होते.
नाही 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 नाही, मग तुमचाच नाही सर, मला त्या ह्यांचा फोन आला होता, DK साहेबाचा फोन आला होता मला.
हा. बर.
हा, मला भरपूर जणांचे फोन आलेत, भरपूर जणांना मी तेच सांगितलंय. आता मी तुम्हाला 7 म्हणजे 7 का 8 वेळ झालं मी सांगतोय फक्त.
बर.
हा हा, असं काय नाही की म्हणजे नाही सर, मी ऐका ना, सहकार्य करायला मी सहकार्य 100% मी माझ्या पद्धतीनं करतो, कारण मला खालच्या लेवलला मला फेस करायचं आहे, वरच्या लोकांना नाही करायचं.
हं. मग सहकार्य करा ना, काय तर मार्ग निघत असेल तर ते. हं,
मला ह्याही गोष्टी समजतात, पण कसं असतं एकदा गाडी गोडाऊन मध्ये.
हं. मग आता तुम्हाला एक मिनिट ऐकून घ्या.
हा.
एकतर सोलापूर सोलापूर आहे, लक्षात घ्या. दुसरे काय माहिती नाही, पण सोलापूर सोलापूर आहे. इथे लोक विचित्र असतात. तुम्हाला सोलापूरमध्ये करायचं आहे, रिकव्हरी करायचं आहे, चांगल्या पद्धतीत वागायचं आहे. इथे लोक एकदा दोनदा बघतात आणि नंतर मग तिसऱ्या वेळेस वेगळेच मार्ग काढतात. त्यासाठी म्हणतोय सहकार्य करा लोकांना.
नाही नाही साहेब, मार्ग ऐका ना, ऐका आता काय माहिती आहे का, कंपनीच्या आता शेवटी चार पैसे कमवण्यासाठी कोणीही काम करतं.
हां. बरोबर, राईट. तुमच्या गोष्टी मी भावना समजून घेतो.
बरोबर आहे.
त्यांच्या मुलाचं काय ते मार्ग काढा.
हा
वाटल्यास तुम्ही कधी तो काय नाही सांगा, ते पोराला पाठवून देतो, काय ते मार्ग काढून त्याला सहकार्य करा त्या मुलाला.
साहेब, मी वैयक्तिक समजू शकतो.
हां.
माझी बी थोडंसं मी काय बोलतोय त्या बी गोष्टी माझं बी माझ्याबद्दल बी थोडं समजून घ्या.
अच्छा.
मला काय कोणाला त्रास द्यावं किंवा हे करावं, मला हा उद्देश नाही आहे. तुम्ही बी म्हणजे तुम्हाला हे सगळ्या गोष्टी माहिती आहे, तुम्हालाही सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मलाही काय तुम्हाला जास्त सांगायची काही गरज नाही आहे.
बरं, काय करायचं मग याच्यामध्ये? हा. हो, माहिती आहे. मग काय करायचं म्हणता याच्यामध्ये?
नाही, मी त्यांना सांगितलंय, मी जे काय अमाऊंट निघाल फोरक्लोजची ते फोरक्लोज करून ते गाडी त्यांना सोडून घ्यावं लागेल, त्यांना सांगितलंय मी.
फोर क्लोज म्हणजे पूर्ण पैसे कुठून भरेल तो मुलगा?
सर आता मी त्याला काही करू शकत नाही, कारण गाडी गोडाऊन मध्ये आहे, तिथं माझा काय ऑप्शन राहत नाही.
हां.
हा.
खरंच माझा काय ऑप्शन राहत नाही. गाडी गोडाऊनच्या बाहेर असते ना तर तिथे मी काही केलं असतं, मी भांडलं असतं कंपनीला, काही केलं असतं, लाख कोटांनी केलं असतं. पण गोडाऊन मध्ये गेल्याच्या नंतर
तुम्ही HR नाही, नाही, तुम्ही स्वतः HR आहे. तुम्ही HRच्या माध्यमातून काय पण काढू शकता. गाडी गोडाऊन नाही, गाडी गोडाऊनला नाही म्हणून दाखवू शकता तुम्ही तसं.
नाही नाही ना साहेब, आता गाडी गोडाऊन मध्ये पार्क केलेली आहे ऑलरेडी, गाडी त्या सिस्टमला मार्किंग झालेली आहे.
बर.
हा, गोडाऊनच्या बाहेर असे काही असू द्या गाडी साहेब, मी 100% सहकार्य करेन.
असं आहे का?
आणि मला अथॉरिटी नाही 1 ते 2 दिवसाच्या गाडी बाहेर ठेवणं.
बर.
हा.
मग आता ह्याला दुसरा पर्याय काय?
नाही सर, आता त्याला मी पर्याय काय म्हणजे पर्याय काहीच नाही आहे त्याला.
बर.
बोला की.
चुकीचं आहे, चुकीचं आहे ना हे, चुकीचं, पूर्ण चुकीचं आहे.
नाही नाही चुकीचं नाही, नाही चुकीचं नाही आहे सर. मी माझ्याकडनं मी जेवढं होतंय मी 100% पुढच्या माणसाला सहकार्यच करतो आणि माझी सहकार्याचीच भावना असते. मी माझं कोणाचं नुकसान व्हावं किंवा हे व्हावं ह्या उद्देशाने मी कोणाला त्रास देत नाही किंवा मन दुखवत नाही मी कोणाचं.
मग तुम्ही कधी येणार सोलापूरला?
नाही नाही, मी सोलापूरला माझी सिटिंग लातूरलाच असते, मी लातूरलाच असतो.
सोलापूरला कधी कधी भेट होईल?
आलो तर येईन ना, भेटेन तुम्हाला, मी कॉल करेन. काय म्हणला सर तुमचं नाव?
Sachin Bhaiya Pawar, YouTube फेसबुकला सर्च करा माझ्या नावानं, तुम्हाला कळेल.
ओके, Sachin Bhaiya Pawar. Okay, ठीक आहे, चालेल. हां हां.
हॅलो.
हॅलो.
हां दादा.
अरे तू त्यांचे बजाज फायनान्सचे सगळं वेगळं सिस्टम ते. तुला पहिले मुदत दिली होती म्हणजे 2 दिवस तुला मुदत बाहेर गाडी ठेवली होती म्हणे गोडाऊनच्या बाहेर.
अं,
मग सागर सागर वाघमारे सोबत बोललो, नंतर मग HR सोबत बोललो मी.
हां मग दोन. हां दादा.
हा, दोन्ही व्यक्ती सोबत बोललो. ते म्हणतात,
हां त्यांनी दोन, हां ज्या दिवशी लास्ट दिवस होता ना त्या दिवशी मी त्यांना फोन लावलेलो ना 5:30 6ला, त्याच्यानंतर त्यांनी मला माझा कॉल रिसीव्ह नाही केले पण.
आता ते म्हणतात लिमिट संपली, आता गाडी गोडाऊन मध्ये आहे आणि पूर्ण डिटेल्स वरती ऑफिसला गेले म्हणतात. आम्ही जर काढून दिले तर आमचे पूर्ण आमची नोकरी जाऊ शकते म्हणतात.
हो दादा, पण मला कुठलं पण म्हणजे म्हणजे नोटीस वगैरे काही पण आलेलं नाही ना दादा.
नोटीस मेल न पाठवतात म्हणे, मेलला आले असेल बेले चेक कर.
नाही, मी चेक केलोय ना दादा, आज तेच दिवसभर तेच की बजाजचं कुठला मेल आलाय का, कुठला पण मेल आला नाही.
हम्म.
आणि घरी नोटीस पण आलं नाही.
आता त्यांनी जे बोलतात मित्रा ते त्यानुसार मी तुला बोललो. पण आता हे बजाज फायनान्स ना, आता सोलापूरमध्ये पण ऑफिस नाही तर त्यांना चांगला धडा शिकवला असतो.
हो दादा. हा त्यांनी तेच. हो दादा, ते त्यांनी म्हणतात ना पुण्याला ऑफिस आहे, तुम्ही तिथनं त्यांनी आता म्हणते की जर तुम्ही तिथं केला तर होतंय, त्यांनी रिलीज करायला सांगतेत हप्ता देऊन.
हं. मग बघ, चौकशी कर त्यांच्याकडून, नंबर घे, जा जा. मग काय वेळ गेला नसेल तर त्यांच्याकडून चौकशी कर. जा पुण्याला, तिथं जाऊन रिक्वेस्ट कर. वाटल्यास तू तिथं जाऊन मला फोन कर पुण्यामध्ये, तिथं आणखीन तुला मदत करतो.
हा दादा. ओके दादा, ठीक आहे, चालतं.
ओके.